सर, तुमचा एक पर्सनल अनुभव मला विचारायचा आहे कुठल्या अँगलनी, की बरेच वेळेला अशी घरं असतात ज्या घरांमध्ये खूप वाईट गोष्टी घडलेल्या असतात.
हां. हो.
उदाहरणार्थ अपघाती निधन असेल किंवा अकाली निधन असेल की त्यांना घरात खूप फायनान्शियल लॉस आला असेल.
हो. हो.
असं घर जेव्हा विकतात आणि मी ते कदाचित खूप कमी रेटमध्ये विकतात, आता हे तुम्हाला अनुभव आलाच असेल, हां, त्यामुळे किंवा हा ऑक्शनची घरं असतात.
हो. ब- बरोबर. हो, बँक करप्ट होतात लोक, बँका ते घेतात.
खरं तर म्हटलं जातं असं घर घेऊ नका कारण त्यातली निगेटिव्हिटी असते.
हो, अगदी बरोबर आहे. हो,
पण तुम्ही असं कधी घर बघितलंय आणि तुम्हाला असं काही इम्पॅक्ट वाटलाय कधी?
असे खूप सारे अनुभव आहेत, कारण आता पस्तीस वर्षाच्या वास्तू प्रॅक्टिसमध्ये एक एक गंमतशीर अनुभव आहेत. मग त्यातला एक किस्सा म्हणजे असा आहे की एका घरामध्ये पर्टिक्युलर एका बेडवरती त्या बाई, म्हणजे त्यांचं बेडरूम होतं, त्या झोपल्या की त्यांना भीती वाटायची, वेगवेगळ्या आकृत्या दिसायच्या, त्यांना खूप त्रास व्हायचा आणि त्या रात्री झोपू शकायच्या नाही. बरं, ही स्थिती कायमच असायची. ज्यावेळेस आम्ही वास्तू व्हिजिट केली, आमच्याकडे काही रॉड्स असतात, त्याचे तांब्याचे रॉड्स आहेत, काही हातावरती एनर्जी घेतली जाते आणि हे थोडंसं स्पिरिच्युअल पण शास्त्र आहे, तुम्हाला थोडासा इनर वाईज पण पाहिजे, कारण तो असतो, म्हणजे त्याच्यात काही चमत्कार जादूटोणा नाही, तो प्रत्येक माणसामध्ये असं सिक्स सेन्स म्हणतो आपण, तो कधी उपासनेने येतो किंवा कधी पूर्वकर्माने मिळतो.
सिक्स सेन्स
तर आम्ही खूप शोध घेतला, आमचे लावले, पण ते काही सापडायलाच तयार नव्हतं काय विषय. मग त्या दिवशी आम्ही तिथंच मुक्काम करायचं ठरवलं की नाही, आता हे तर शोधून तर काढलंच पाहिजे, कारण सापडत तर नाही आहे प्रॉब्लेम. मग आम्ही त्या दिवशी त्यांना सांगितलं की आज आम्ही इकडे थांबणार आहोत म्हणून. आम्ही त्या दिवशी थांबलो आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा अभ्यास केल्यानंतर लक्षात असं आलं की त्या बेडच्या खालची जो मजला होता, त्या खालच्या मजल्याला जो पंखा लावला होता, तर हा मजला इथं पंखा लावलाय, या पंख्याला एका बाईने मुलासकट आत्महत्या केली होती आणि त्याच्यावर हिचं बेड होतं. व्यक्ती तितक्या प्रकृती, तसं वास्तू तितके दोष. आता हिच्या वास्तूत काहीच दोष नाही, दोष आहे खालच्या वास्तूत, पण वास्तविक खालच्या लोकांना काय त्रास होत नाही, तो त्रास हिला होत होता. मग त्याच्यावरती परिमार्जन केलं. नव्याण्णव टक्के वास्तू ही न म्हणजे सोडता काय करता येईल ते बघितलं जातं, पण काही ठिकाणी असे वास असतात, काही ठिकाणी अशा नकारात्मकता असतात की ते जात नाहीत घरात. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या विश्वासाच्या आहेत, बरं ते केल्यानंतरच कसा फरक पडतो हा पण मुद्दा त्याच्यात महत्त्वाचा. त्यामुळे भायखळ्याचा एक चर्च पण मी केला होता, चर्च चर्च केला होता. भायखळ्याला खूप मोठा चर्च होता आणि त्या चर्चमध्ये एक स्विमिंग टँक होता, म्हणजे चर्चच्या बाहेर एक बंगला होता, तिथं ते फादर राहायचे, कुटुंब कौटुंबिक होते, त्यांना कुटुंब होतं, त्यांना एक मुलगी होता, मुलगा होता, आणि त्यांचा एक बाहेर हे होता, पाण्याचा पोहायचा टँक होता. काही ठराविक दिवसानंतर त्याच्या अशा फरशा उकलायच्या, फरशा उकलायच्या आपोआप.
आपोआप आपोआप. हां,
बरं ठीक आहे, त्या वास्तूत दोष असेल, जमिनीत मातीत प्रॉब्लेम असेल, तर बाजूला रिसॉर्ट्स वगैरे होती ना, त्या भायखळ्याला आहेत तिथे. तर नंतर त्यांनी मला बोलवलं, तर ते तर ते प्रे वगैरे करतात, सगळं करतात. आपण आपल्या पद्धतीने बघितल्यानंतर त्याचा एक प्रॉब्लेम आपल्याला सापडला, त्याचं सोल्युशन केल्यानंतर ते बंद झालं. म्हणजे असं नाही की हिंदू धर्मातलेच लोक, सगळ्या धर्मातले लोक मानतात की बाबा vastushastra सगळ्या धर्मात आहे.
सगळ्या धर्मात. म्हणजे अगदी ख्रिश्चन लोक त्याची पूजा करत असतील तर ते कदाचित ते होली वॉटर शिंपडतात, मुस्लिम लोक सुद्धा त्याच्यामध्ये प्रार्थना करतात. म्हणजे प्रत्येकजण वास्तुशांतीसाठी काही ना काहीतरी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतच असतो. म्हणजे वास्तूत काहीतरी तत्व आहे मात्र नक्की. विचारधारा जरी भिन्न असल्या तरी वास्तू सकारात्मकता, नकारात्मकता, पॉझिटिव्ह आत्मे, निगेटिव्ह आत्मे हे निश्चितच कार्यरत आहेत.